अरे <laughs> नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी ही कारल्याची भजी मी बनवलेली आहेत आज आणि तुम्ही आत्ता पाहिलाच आहे किती छान लागतात. एकदम कुरकुरीत आणि एकदम अशी टेस्टी अशी ही आपली कारल्याची भजी कशी बनवायची रेसिपी पाहिजे आहे, चला तर मग बघूयात रेसिपी.
तर इथे मी तीन कारली घेतली होती. तर इथे मी सुरुवात केली आहे. तुम्ही बघू शकता कारल्याच्या ज्या वरच्या थोड्याशा शिरा आहेत ना, तर ते थोडंसं असं काढून घ्यायचं आपल्याला, एकदम हलक्या हाताने, एकदम थोडं थोडं काढायच्या आहे, जास्त नाही काढायच्या. आणि हे बघा, नंतर थोडंसं पुढचं थोडंसं कापून घ्यायचं आणि सुरीनेच असे बारीक काप करायचे. काय होतं, आपण जे आपलं बटाट्याचं स्लायसर असतं ना, तर त्याने म्हणजे व्यवस्थित पडत नाही आणि खूप पातळ पडतात, तर एकदम पातळही नाही पडलं पाहिजे. तर त्यानंतर बघा याच्यातल्या ज्या बिया असतात ना, तर त्या आपल्याला असं काढून घ्यायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने कसंही काढून घेऊ शकता. आणि अशा एकसारख्या रिंग आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता किती व्यवस्थित अशा या रिंग म्हणजे पडतात आणि खूप छान अशा होतं. शेवटपर्यंत कापून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी तिन्ही कारल्याचे म्हणजे जे रिंग आहेत तर त्या कट करून घेतलेल्या आहेत. तर त्या एवढ्या झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद टाकायचं आहे. तर इथे आधी मी थोडंसं एक चमचा हळद टाकून घेते आणि त्यानंतर एक ते सव्वा चमचा मीठ टाकून घेते. आणि हे मिश्रण आहे ना चांगलं असं मिक्स करून ठेवायचं आणि याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, याला अंगचं पाणी सुटतं, म्हणजे हे मुरत ठेवायचं आपल्याला थोडक्यात. तर हे कशासाठी, तर जो कडूपणा आहे ना तो थोडासा कमी होतो. हे आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास असंच ठेवायचं आहे बाजूला, तोपर्यंत बाकीची कामे करून घ्यायची आहेत. आणि ते बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे आणि हे पाणी ना आपल्याला पूर्ण असं आता नितळून घ्यायचं आहे. तर या ज्या रिंग आहेत त्या आपल्याला अशा हलक्या हलक्या पिळून घ्यायच्या आहेत. हलक्या हलक्या म्हणण्यापेक्षा चांगलं असं यातलं हे पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि या पूर्ण अशा म्हणजे मोकळ्या करून घ्यायच्या आहेत रिंग. तर इथे बघू शकता आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर आपल्याला जवळजवळ अडीच चमचे वापरायचा आहे आणि मैदा दीड चमचा घ्यायचा आहे. तर इथे मी आधी कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मैदा ॲड करते. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. माझ्या घरी तिखट खातात जास्त, त्याच्यामुळे मी इथे दीड चमचा घेतला आहे. तुम्ही एक चमचा जरी घेतला तरी भरपूर होईल. आणि आधी मीठ याच्यामध्ये ॲड होतं त्याच्यामुळे मग थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. तर इथे बघू शकता हे सगळं आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं सुकं वाटतं मग एकदम हलकंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पूर्ण मिश्रण असं एकसारखं करून ठेवायचं आहे एक पाच मिनटं बाजूला. तर मी इथे कढई आधीच ठेवली होती तेल तापत आणि लगेचच मी आता या रिंग याच्यामध्ये एक एक रिंग करून सोडत आहे तेलामध्ये. तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. दोन्ही पद्धतीने केलं तरी या कुरकुरीतच होतात रिंग. तर तुम्ही ते बघू शकता, छान अशा या भाजून घ्यायच्या आहेत उलटा उलटसुलट करून आणि दोन्ही बाजूने छान अशा शेकवून घेतल्यानंतर मग झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण तेल यातलं नितळून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगते, तुम्ही डीप फ्राय जरी केलं ना तरी जरासुद्धा तेल खेचून घेत नाही आणि तेल लागतही नाही हाताला आपल्या, खातानासुद्धा आणि हातालासुद्धा. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या रिंग गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि खूप कुरकुरीत आणि एवढ्या टेस्टी लागतात ना, आणि जास्त साहित्यसुद्धा नाही वापरलं आपण याच्यामध्ये, तुम्ही बघितलंच आहे. आपण फक्त मीठ, लाल तिखट, हळद आणि म्हणजे कॉर्नफ्लोअर आणि मैदा एवढंच वापरून आपण या रिंग केलेल्या आहेत. कारल्याची भजी आपण केलेली आहे थोडक्यात. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा होतात आणि खूप म्हणजे असं एक एक रिंग जर टाकली ना तर सुटसुटीत आणि एकदम व्यवस्थित आणि एकदम कुरकुरीत अशा या होतात. मुलांना जर कारलं आवडत नसेल, कारल्याची भाजी आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच त्यांना कारल्याची भजी करून द्या. मुलांनी ही कुरकुरीत आणि कडू न लागणारी कारल्याची भजी आवडीने खाल्लीत की नाही हे तुम्ही मला नक्कीच कमेंट्स करून सांगणार आहात, हो ना?
तर मंडळी, छान अशी ही आपली कारल्याची भजी तयार आहे आणि रंग तर किती सुंदर आला बघा, एकदम छान असा लालसर रंग आलेला आहे. आपण लाल तिखटच फक्त वापरलेलं आहे. एकदम थोड्याशा साहित्यात आपण ही सुंदर अशी भजी केलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. तुम्ही ते बघू शकता, रिंगसुद्धा किती व्यवस्थित म्हणजे झालेली आहे आणि एकदम क्रिस्पी झालेला आहे. हे बघा, खूप छान होतात आणि टेस्टलाही खूप छान लागतात. मी तुम्हाला हे थोडंसं खाऊन दाखवते, याचा आवाज तुम्ही म्हणजे ऐकू शकता. खूप छान आणि टेस्टला पण एवढे सुंदर झालेत ना, खूपच मस्त. तर अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता आणि खूप सुंदर अशी ही कारली मुलं अशी खात नाहीत, पण जर त्यांना या पद्धतीने करून दिलं ना तर नक्कीच ती खातील. मी गॅरंटी देऊन सांगते, कारण मी माझ्या मुलांना अशी सवय लावले. कारल्याची भाजी म्हटलं की त्यांना नको असतं, मग हे अशा पद्धतीने मी त्यांना करून द्यायला लागले तर ते म्हणजे कुठल्या का होईना पद्धतीने ते कारलं त्यांच्या मुखात जावं हे महत्त्वाचं आणि त्यांनाही खूप आवडतात. तर तुम्ही हे डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता, दोन्ही पद्धतीने करू शकता. खूप सुंदर अशी ही कारल्याची भजी होतात. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही कारल्याची भजी मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब, सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाही आहे. त्यामुळे काय होतं की मी जे व्हिडिओज अपलोड करते ते तुमच्यापर्यंत लगेचच येऊन जातात आणि तुम्हाला ते पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीने छान अशी कारल्याची भजी आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला नक्कीच खाऊ घाला आणि कशी टेस्ट लागते तेही मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.